असणाऱ्या बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील पिंपरवाडा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत माळेवाडी या वस्तीवर हा भाग विकासापासून कोसोदूर असल्यामुळे हे इथं 10-12 घरं असून या गावकऱ्यांना आणि शाळेत विद्यार्थ्यांना जाण्यासाठी रस्ता नाही आणि ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून दुर्लक्ष असल्यामुळे येथील गावकऱ्यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्याकडे यांनी टाहो फोडलेला आहे की आमच्या भागाचे नेते म्हणून सदैव आम्ही धनंजयजी मुंडे साहेब यांच्या पाठीमागे असून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब हे आमचे दैवत असल्यामुळे आपल्या माध्यमातून या माळेवाडी वस्तीवरील नागरिकांना रस्ता देऊन न्याय द्यावा अशी मागणी येथील बहादर जनता पालकमंत्री यांच्याकडे करताना दिसत आहे. तरी माळेवाडी येथील ग्रुप ग्रामपंचायत पिंपरवाडा येथील नागरिकांना आपण विचारू की हा भाग विकासापासून कोसोदूर असून शासनाच्या माध्यमातून, ग्रामविकासच्या माध्यमातून ज्या सुविधा पुरवल्या जातात त्या सुविधा देखील इथपर्यंत पोहोचलेल्या नाहीत आणि पाण्याचा प्रश्न देखील येथे गंभीर परिस्थितीमध्ये दिसून आला. या माळेवाडी वस्तीला पत्रकार म्हणून आपण भेट दिली असता येथील या नागरिकांनी वास्तवात असणाऱ्या व्यथा मांडून शासनाच्या माध्यमातून रोष व्यक्त करून या बीड जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी आमच्या गावाला रस्ता देऊन वयोवृद्ध माता भगिनी आणि शाळेत जाताना विद्यार्थ्यांना चिखल माते तुळी जात असल्यामुळे हा रस्ता अतिशय दुर्लक्षित असल्यामुळे शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी या वस्तीवरील नागरिकांकडे होताना दिसत आहे. तरी हे बहादरांना आपण विचारू की हा भाग विकासापासून दुर्लक्षित असल्यामुळे येथे रस्ता नाही, पाणी नाही, लाईटची देखील सुविधा असुविधा दिसून येत असल्यामुळे आपण याच्या अगोदर पालकमंत्री अथवा या भागाचे केले होते का आणि आपल्याला वाटतं का की हा रस्ता दुरुस्त व्हावा म्हणून?
हो सर, माझं नाव बालासाहेब सीताराम तिडके. मी एवढीच आमच्या गावाच्या वतीनं व वस्तीच्या वतीनं मी आमच्या पिंपरवाडाखाली माळवाडी वस्ती ही कामापासून वंचित आहे. त्याची मी माननीय आपले धनंजय मुंडे साहेब यांना एवढीच विनंती करतो की आमचा रस्ता आणि अंगणवाडीमधून वंचित आहे, यासाठी आणि ताबडतोब आमची व्यवस्था करावी, हीच आमच्या सर्व वस्तीच्या वतीने मी मागणी करतो.
निवडणुका आले की आश्वासनाची खैरात करून तिरुगुरु ग्रामपंचायत पिंपरवाडीच्या माध्यमातून या भागाचे येत असल्यामुळे माळेवाडी येथील नागरिकांना फसवून आतापर्यंत राजकारण्यांनी यांच्या मतदानाच्या माध्यमातून लाभ घेतलेला असल्यामुळे, परंतु जागृत बहादर हे मतदार आता जागे झालं सूचने जो नेता आमच्या या माळेवाडी वस्तीचा विकास करेल आणि आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ता देईल आणि निधी मंजूर करून लवकरात लवकर रस्ताची सुविधा करून आपल्याला उद्धार करून देऊन व पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी लवकरात लवकर आमची सोय करून शासनाच्या माध्यमातून ज्या सोयी सुविधा पुरवल्या जातात त्या आमच्यापर्यंत पोहोचाव्यात व आमच्या माळेवाडी वस्तीला रस्ता करून द्यावा अशी मागणी माळेवाडी येथील ग्रामस्थ लाईव्ह दिव्य माध्यमातून पालकमंत्री धनंजयजी मुंडे यांच्याकडे करताना दिसत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.